या शहरामध्ये जो टी डी आर घोटाळा झालेला आहे, निश्चितपणे विधानसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित होत असताना पिंपरी चिंचवड शहराची फार मोठी प्रतिमेला धक्का लागलेला आहे. पिंपरी चिंचवड शहराला खाली पाण्याची वेळ आलेली आहे. या अगोदर देखील शहरामध्ये अशा अनेक प्रकरणं झालेली आहेत भ्रष्टाचाराची. खरं तर या प्रकरणामध्ये मी म्हणेल की राज्यकर्ते आणि आयुक्त यांनी मिळून हा घोटाळा केलेला आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा भ्रष्ट कारभार या सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून होतोय. येणाऱ्या काही दिवसांमध्ये जर आयुक्तांनी हा निर्णय जर नाही बदलला तर निश्चितपणे शिवसेना स्टाईलने आंदोलन केलं जाईल आणि शहरातील सर्व जनतेला सोबत घेऊन एक मोठं जन आंदोलन या ठिकाणी उभं केलं जाईल.
महापालिकेकडे कोट्यावधीचा निधी पडून असताना देखील अशा प्रकारे एखादा मोक्याचा भूखंड एखादा बिल्डरला देणं कितपत योग्य आहे, काय वाटतं त्याविषयी आणि काय भूमिका असेल?
बिल्डरला देण्यापेक्षा कसं आहे की जो टीडीआरच्या बाबतीमध्ये तुषारजी कामटेंनी या ठिकाणी सविस्तर माहिती दिली, हा घोटाळा म्हणजे आतापासून चाललेला नाही, हा पूर्वीपासून या महानगरपालिकेमध्ये ज्या ज्या पद्धतीने पाच गेली पाच वर्ष भाजपचं सरकार होतं महानगरपालिकेमध्ये आणि या शहरामध्ये दोन भाजपचे आमदार होते, आता एक तिसराही आमदार आता त्यांच्यामध्ये सामील झाले. मग हे सगळे एकत्र मिळून या महानगरपालिकेमध्ये गेल्या काही तीन वर्षापूर्वी स्थायी समितीच्या अध्यक्षाला रंगेहात महानगरपालिकेच्या आवारामध्ये अँटी करप्शनच्या पोलिसांनी लाच घेताना पकडलं. म्हणजे हा घोटाळा म्हणजे हे भ्रष्टाचार चालूच आहे त्यांच्या माध्यमातून. शिवाय आपण परवा बघितलं की तळवड्यासारख्या ठिकाणी सुद्धा ज्या पद्धतीने त्या कारखान्यामध्ये स्फोट झाला, पंधरा महिला भगिनींना त्या ठिकाणी आपला प्राण गमावा लागला. मग त्या तिथं सुद्धा जायला ॲम्ब्युलन्स नव्हती, तिथं फायर ब्रिगेडची गाडी जाऊ शकत नव्हती, याला सुद्धा जबाबदार तो आमदार आहे. म्हणजे ज्या पद्धतीने या महानगरपालिकेमध्ये करदात्यांच्या पैशाची लूट चालू आहे, आता आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं, तुषारजी कामटेंनी सांगितलं, आमदार चाबुकस्वार साहेबांनी सांगितलं की आम्ही वेळ पडली तर न्यायालयात सुद्धा जाऊ आणि वेळ पडली तर सगळ्या करदात्या नागरिकांना एकत्र करून हे जन आंदोलन उभं करून या शहरामध्ये नागरिकांना दिलासा देण्याचं काम महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही करू. धन्यवाद.
गेल्या पाच वर्ष झाले, जेव्हा महापालिकेने भाजपची सत्ता आहे तेव्हापासून भ्रष्टाचाराची मालिका ही चालू आहे आणि या दोन वर्षामध्ये महापालिका नगरसेवकांची मुदत संपल्यापासून अशा अनेक प्रकार प्रकारचे भ्रष्टाचार आयुक्तांच्या माध्यमातून केले गेलेले आहेत, असा आमचा थेट आरोप आहे व त्याला या शहरातील तिन्ही आमदार साथ देत आहेत. म्हणून महापालिकेच्या माध्यमातून अनेक भ्रष्टाचार इथं चालू आहे. आज वाकडमध्ये सर्वे नंबर एकशे बावीसमध्ये अडीच हजार कोटीचा घोटाळा झालेला आहे असं आम्ही ठामपणे सांगू इच्छितो आणि त्याचे पुरावे मी आपल्याला देऊ इच्छितो. आज महापालिकेने तीन दिवसामध्ये डी आर सी दिलेली आहे, जो की नऊ लोकांनी माहितीच्या अधिकारामध्ये या विषयाची माहिती मागवली. दहा दिवस होऊन गेले तरी कोणाला काही माहिती दिलेली नाही आहे. परंतु एखाद्या ठेकेदाराला, एखाद्या बिल्डरला निविदा म्हणजे डी आर सी देताना तीन दिवसामध्ये या लोकांनी अडीच हजार कोटीची डी आर सी दिलेली आहे. म्हणजेच याच्यामध्ये नक्कीच काही ना काही भ्रष्टाचार हा झालेला आहे. महापालिका म्हणून ही माहिती देण्याचं टाळाटाळ करत आहे आणि माहिती लपवत आहे, असा आमचा ठाम आरोप आहे.
एकूणच ज्या पद्धतीने विलास जावडेकरांना ज्या दराने
सरकारनेच या हा अ, मोठा पाठिंबा या सगळ्या टी डी आर घोटाळा दिलेला आहे. नगर विकास मंत्रालय हे अ, शिंदे साहेबांकडे, मुख्यमंत्र्यांकडे आहे आणि अ, त्यांचाच आशीर्वाद आहे. शेखर सिंग जे आहेत ते प्रशासक आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आज घोटाळा झालेला आहे. अ, ह्या सगळ्या प्रशासकीय व्यवस्थेला असं वाटतं की नागरिकांचं आमच्याकडे लक्ष नाही आहे. आम्ही जे काय घोटाळा करू, जे काय भ्रष्टाचार करू, नागरिक त्याकडे दुर्लक्ष करणार. परंतु पिंपरी चिंचवडचा हा नागरिक जो आहे हा आणि पक्ष हे जागरूक आहे आणि अशा प्रकारचे जे घोटाळे आहेत, हे घोटाळे जे वडेट्टीवार साहेबांनी बाहेर काढलेले, हे घोटाळे आम्ही आंदोलनाच्या रूपातून महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही मोठा आवाज या शहरामध्ये उचलणार आहोत. आणि त्याचप्रमाणे जे जे काही अनेक आरक्षणाची ही जी काही यादी आहे, या यादी देखील आम्ही प्रसिद्ध करणार आहोत. हा तर सगळ्यात मोठा घोटाळा आहे. मागच्या पाच वर्षामध्ये भाजपच्या सत्तेमध्ये अनेक घोटाळे झालेले आहेत आणि हे सगळे घोटाळे आम्ही लोकांसमोर ठेवणार आहोत. आणि शहरातील हा नागरिकांचा जो पैसा आहे, जो की टॅक्सच्या माध्यमातून जमा झालेला आहे, हा आम्ही सहजासहजी आम्ही या खाऊ देणार नाही. आणि या ठिकाणचे तीन जे आमदार आहेत या शहरातील, यांनी ख-, खरं वास्तविक पाहता हा भ्रष्टाचार याला वाचा फोडली पाहिजे, परंतु ते तिघही गप्प आहेत म्हणून नागरिकांच्या मनामध्ये शंका आहे की यांचा देखील त्याच्यामध्ये सहभाग आहे.
तुम्ही न्यायालयीन लढा लढणार आहात का टी डी आर प्रकरणामध्ये, स्पेसिफिक विलास जावडेकर केसमध्ये?
नाही, निश्चितपणे आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून न्यायालयात आम्ही जाणार आहे. आम्हाला अपेक्षा न्यायालयाचीच आहे आणि या ठिकाणी प्रशासकीय व्यवस्थेवरून आम्हाला न्याय मिळणार नाही हे देखील आम्हाला माहीत आहे. आम्ही लोक जागृती करू, आंदोलनं करू, धरणं करू आणि हा प्रश्न धसास लावू. आणि हे आरक्षण आज महानगरपालिकेची कपॅसिटी आहे, आरक्षण स्वतः डेव्हलप करण्याची कपॅसिटी आहे, कशाला देता तुम्ही? कायमस्वरूपी महानगरपालिकेचे जो उत्पन्न आहे ते महापालिकेला मिळेल ना. मग हे तुम्ही खाजगी ठेकेदारांच्या घशात कशाला एवढी मोठी प्रॉपर्टी घालता? महानगरपालिकेकडं काय महानगरपालिका काय कर्जबाजारी नाही, तर महानगरपालिकेचं सक्षम आहे, आर्थिक सक्षम आहे, तर हे स्वतः डेव्हलप करू शकतात. तर असे जसे आज महानगरपालिकेने हॉस्पिटल डेव्हलप केली त्या पद्धतीने हे देखील एक स्थावर आणि जंगल जंगम मालमत्ता म्हणून महानगरपालिकेची कायमस्वरूपी राहू शकते ना.
ओके.
चला.
महापालिका बोलत नाही, म्हणजे कुठेतरी एक्सेप्ट करत आहे महापालिका.
महापालिकेने जेव्हा हे आरक्षण जावडेकरांना दिलं तेव्हा त्याचा रेट दिलेला आहे पासष्ट हजार एकोणसत्तर रुपये पर स्क्वेअर मीटर. त्याच्यासोबतच महापालिकेमध्ये अशी बारा बांधकामं आहेत ज्याची महापालिकेने अशाच पद्धतीने डी आर सी दिलेली आहे. त्याचा रेट आहे सव्वीस हजार सहाशे वीस रुपये. अडतीस हजारची तफावत महापालिकेनेच दिलेल्या कामांमध्ये आहे. बारा बांधका बांधकामांना एक आणि ह्या वाकडच्या इथल्या आरक्षणाला एक. म्हणजे अशा ह्याच्यामध्ये महापालिकेचीच गफलत किती होते हे तुमच्या लक्षात येईल.
यामध्ये आता सध्या प्रशासक आहे महापालिकेत, पण हे प्रशासकाचा एकट्याचा निर्णय असू शकतो की शहरात.